आपल्या शाळेचे, आपल्या शाळेमध्ये शिकून गेलेले जे माजी विद्यार्थी आहेत या सर्वांचं इथे स्वागत करतो. स्वागत. तर या शाळेने आतापर्यंत या गावाला भरपूर काही दिलेलं आहे. गावामध्ये चांगले चांगले विद्यार्थी घडवले आहेत, चांगल्या चांगल्या पदावर पोहोचलेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना कुठेतरी शाळेशी पुन्हा एकदा त्यांनी यावं आणि आपल्या शाळेबरोबर बांधिलकी त्यांनी पुन्हा जपावी, शाळेला मदत करावी आणि शाळेला सहकार्य करावं. त्याचबरोबर ज्या शाळेमध्ये आपण शिकलो त्या शाळेमध्ये आपले पाल्यसुद्धा शिकत आहेत, त्यामुळे या शाळेकडे आपण पुन्हा एकदा लक्ष देण्याची गरज आहे, ही जाणीव करून द्यावी. म्हणून आपल्या महाराष्ट्र शासनाने आणि आपल्या जिल्हा परिषदने हा एक उपक्रम आयोजित केलेला आहे की या उपक्रमाअंतर्गत माजी विद्यार्थी संघाची स्थापना करायची होती. त्या अंतर्गत आपल्या शाळेमध्ये माजी विद्यार्थी संघाची स्थापना करण्यात आलेली आहे. या संघामध्ये सर्वप्रथम महादेव वसंता भोरे यांना या संघाचे अध्यक्ष स्थान देण्यात आलेलं आहे. त्यानंतर जनार्दन मारुती काकडे यांना उपाध्यक्षाचं स्थान देण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर इतर उपस्थित जे माजी विद्यार्थी ते आहेत त्यामध्ये पार्वती ज्ञानबा चव्हाण, सरस्वतीताई पांड कुंडलिक मालस, गोपाल भाऊ चंदन मालस, दशरथ गोविंदराव मालस, मनोज देवीदास मालस, अंकुश शिवाजी मालस, विनोदी सॉरी विनोद मारुती काकडे, गजानन लक्ष्मण गवारे, गोविंदा शंकर साबळे, प्रल्हाद बबन चव्हाण, गजानन सूर्यभान मालस, बंडू राजाराम मालस, प्रभाकर लक्ष्मण मालस, भागवत आनंदा मालस, किरण श्रीराम मालस, ओम संतोष काकडे, नारायण मारुती काकडे, वैभव वसंता भोरे, संतोष किसनराव मालस, सरिता विश्वनाथ शेवतकर, मयूर संतोष रनोरे, अनुष्का प्रल्हाद चव्हाण, कमलेश कुमार सोनबोयर, सीमा देवदास मालस, गजानन अर्जुना जाधव, संदीप सोपान मालस, भगवान नारायण मालस, ज्ञानेश्वर चंपतराव मालस, दत्ता ज्ञानबा चव्हाण, पांडुरंग कुंडलिक मालस. आणि या व्यतिरिक्त पुष्कळ विद्यार्थी या शाळेमधून शिकून गेले की ज्यांची आपल्याला नावं माहीत नाही, जे मोठमोठ्या हुद्द्यावर पोहोचलेले आहेत, मोठमोठ्या पदावर पोहोचलेले आहेत, त्या सर्वांना पर्यंत आपल्याला पोहोचून आपल्या शाळेमध्ये त्यांना पुन्हा एकदा परत आणायचं आहे आणि आपल्या शाळेला त्यांची मदत घ्यायची आहे. आपल्या शाळे शाळेसाठी त्यांचं पुन्हा एकदा आपल्याला योगदान घ्यायचं आहे. तर बालमित्रांनो, एकदा आपण या शाळेमधून शिकून गेलो आपण सर्वजण, तर शिकून गेलो म्हणजे आपलं काम संपलेलं नाही, तर पुन्हा एकदा परत एकदा परत फिरून आपल्या शाळेकडे आपल्याला पाहण्याची गरज आहे. त्या अनुषंगाने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आजच्या या माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष म्हणून आपल्या गावातील महादेव वसंता भोरे यांना स्थान दिलेलं आहे. सर्वप्रथम त्यांचं स्वागत आमच्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका जयश्रीताई करतील मी त्यांना विनंती करतो. शिव फोटो विचारा.